आणि त्या मिटिंगला अवजड उद्योग मंत्री आले होते, आपले हे मनोहर जोशीजी तेव्हा आले होते.
मनोहर जोशी त्यावेळेस.
आणि त्यांनी तेव्हा प्रश्न विचारला की तुमच्यातले किती बिझनेसेस आहेत ज्यांचा 100 कोटीचा टर्नओव्हर झालेला आहे. आणि तेव्हा बाबा ते काहीतरी त्यांच्याकडे रिस्पॉन्सिबिलिटी होती त्याच्यामध्ये, तर ते पुढच्या रूममध्ये बसले. तर त्यांचा तर नव्हता म्हणून त्यांनी पाठी वळून बघितलं की कोणीतरी असेल, तर कोणीच हात नाही वर केला. तर मनोहर जोशी त्या खूप म्हणजे भडकले की मी एक अवजड उद्योग मंत्री आणि तुमच्याकडे सगळे असे छोटे लोक आहेत. आणि मग त्यांनी तेव्हा महत्व सांगितलं की 100 कोटी टर्नओव्हर होण्याचं काय महत्व आहे आणि मग तुम्हाला समाजात कशी जागा मिळते किंवा तुमचा बिझनेस कसा स्टेबल होतो 100 कोटींनंतर. तर त्यांनी त्याचं महत्व सांगितलं. आणि मग बाबांनी जाऊन नंतर त्यांना सांगितलं की आत्ता तर नाहीये, आत्ता तर मी 10 कोटीवरती आहे, तर 100 कोटी ज्या दिवशी होईल ना माझा टर्नओव्हर तेव्हा मी तुम्हाला नक्की येऊन भेटेन. आणि मग ते सुद्धा मग विचारायचं मनोहर जोशी दरवर्षी, झाला का 100 कोटी, झाला का 100 कोटी. म्हणजे त्यांना एक खरी आत्मीयता होती.